सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
बोरकर सर, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा पूर्व अमरावती यांना मी विचारमंचावर आमंत्रित करते.
आहे. सर्वप्रथम आपल्या आदर्शांना वंदन करतो. तथागत सम्यक संबुद्ध देशाचे उद्धार करते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई भीमाई या आपल्या श्रद्धास्थानाला त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेचे विद्यमान संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी जय भीम करून आज धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पर्वावर नुकतंच आपण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली त्या घटनेला एकोणसत्तर वर्ष झाली आणि आज काटपूर या गावामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे धडाडीचे कार्यकर्ते प्रकाशराव इंगळे यांच्या मार्गदर्शनात खरं म्हणजे हा समारोपीय कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना या संबोधी बुद्ध विहाराचे सर्व पदाधिकारी, उपासक, उपासिका, या कार्यक्रमाला प्रामुख्यानं मुख्य मार्गदर्शक म्हणून लाभलेले भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक ज्यांनी आत्ताच आपला अंतःकरणापासून या कार्यक्रमासाठी आपणास शुभेच्छा दिल्या, जागृतीचा अग्नी तेवत ठेवण्यासाठी त्यांनी जो प्रयास केला ते आदरणीय विजयकुमार चौरपगार साहेब, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेल्या भारतीय बौद्ध महासभेच्या महिला शाखेच्या अध्यक्षा, जिल्हा महिला शाखेच्या अध्यक्षा मायाताई धांडे, सरचिटणीस विद्याताई वानखडे, या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष आदरणीय वंजारी साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष आदरणीय आठवले सर, मीनाताई आठवले, भारतीय बौद्ध महासभेचे राज्य टीव्हीवर दाखवण्यासाठी म्हणून ते या कार्यक्रमाचं सर्व वृत्त संकलन करीत आहेत. एकंदरीतच हा सर्व एवढ्यासाठी खटाटोप सुरू आहे आपला. आपण आतापर्यंत ऐकलात, तुमचं सर्वांचं अभिनंदन यासाठी करावं असं वाटतं की तीन महिन्याचं आपला वर्षावास आपल्याच गावात सुरू आहे का फक्त? तथागत भगवान बुद्धाचा धम्म संपूर्ण विश्वात वर्षावासाच्या पर्वावर धम्मग्रंथ पठणाचे कार्यक्रम सुरू आहेत. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचा धम्म तुम्हाला आणि आम्हाला केव्हा दिला? एकोणीसशे छप्पन साली. नाहीतर आपली गत कशी राहिली असती? किड्या माकोड्यासारखी गत राहिली असती. खायला देखील मिळत नव्हतं, असा एकंदरीत आपला इतिहास आहे. परंतु ज्या आमच्या आजोबांनी बाबासाहेबांचा एक शब्द ऐकला की मुलांना शिकवा, गाव सोडून खेडी सोडून शहराकडे चला, हळूहळू बाबासाहेबांचे ते शब्द आपण प्रत्यक्षात उतरवले. आणि म्हणूनच आज बाबासाहेबांचा विचार घेऊन आपण वाटचाल करत आहोत. कोणता ग्रंथ आपल्या ठिकाणी वाचन सुरू आहे समाप्तीला आज? बुद्ध आणि त्यांचा धम्म. करणने वाचलेला आहे, तरुण पोरगा आमचा करण, विद्यार्थी तरुण करण. पहा, एक चांगला संदेश या ठिकाणावरून जात आहे की आता धम्म ग्रंथाचं पठण करायला तरुण देखील पुढे येत आहेत. निश्चितच ही स्वागतार्ह बाब आहे. आपल्याला एक विनंती करायची होती कार्यक्रम संपता संपता की मोठ्या प्रयासानं आपण या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं, याच्यासाठी कुणाकडून पैसे आणले का? कुणाकडून पैसे भेटले? कुणाचकडून नाही भेटले. हा आपला स्वाभिमान कायम राहिला पाहिजे. नाहीतर काही ठिकाणी कार्यक्रम लावा, काय वाटते ते घेऊन जा, आम्ही आनंदात चांगलं वाटते. पण मला आनंद वाटला की आणि आम्हाला धन्यता कशामध्ये आहे? तर म्हणे काल परवा लाडकी बहीण आली आहे, नाही का? किती पैसे भेटले? पंधराशे रुपये भेटले. पहा बरं किती मोठं काम केलं. कोण केलं? कोणा आधीच्या ही रमाईची पुण्याई आहे. रमाई योजनेमधून तुम्हाला पैसे भेटले, बरोबर आहे का? ते घरकुल कुणाचं? तुमचं आहे का? रमाईचं आहे, रमाईच्या त्यागाचं आहे. याची जाणीव कधी ठेवणार आहोत आम्ही? नाही का? पण याची जाणीव ठेवा. अनेक लोकांनी सांगितलं आतापर्यंत की तुम्ही बाबासाहेबांना रमाईला समजून घ्या, त्यांचे उपकार आम्ही नाही फेडू शकत. किती लोकांना उपकार फेडायचे आहेत तुमच्यापैकी कोणी? होती रमाई ते आयुष्यामधले कोणते की बाबासाहेब मला पंढरपूरला घेऊन चला. पंढरपूरच्या दर्शनाची इच्छा केली, बाबासाहेबांनी उत्तर दिलं, त्या पंढरपूरची काय गोष्ट करत रमाई, आपण आपल्या स्वतःच्या प्रयत्नानं, आपल्या स्वतःच्या त्यागातून नवीन पंढरपूर निर्माण करू की ज्या ठिकाणावरून तुझा अपमान होणार नाही त्या पंढरपूरला मात्र अपमान होईल. ही स्वाभिमानाची शिकवण बाबासाहेबांनी दिली आणि म्हणून माझी विनंती आहे, ते सांगतात ते सांगतात परतफेड आहे, परतफेड आहे. आताच काय दिसते आम्हाला? आमचा हा वर्ग दिसते फक्त ग्रंथ. आमच्या बांधवांना विनंती आहे वंदनेसाठी कुठे जा? विहारात जा. जातो का आपण रविवारी विहारात? विचार करा. मला तर असं वाटतं की आज खाऊन राहिली आमच्या मुलींना, तरुण लोकांच्या समोर प्रॉब्लेम निर्माण झाले आहेत. खूप अभ्यास करतात आमचे विद्यार्थी, खूप अभ्यास करतात, परंतु हे सरकार आमच्या नोकऱ्या संपवण्याच्या मार्गावर आहे. बरोबर आहे, हे सर्व ठीक आहे. हेच लोक सवलती घेतात. आपल्या बरोबर एकोणसाठ जाती आहेत, एकोणसाठ जाती आहेत. गावातला व्यक्ती खाटीक समाजाचा आमचा बांधव असेल, चांभार समाजाचा आमचा बांधव असेल, मातंग समाजाचा आमचा बांधव असेल, नव्हे तेली, माळी, साळी, कुणबी, लोहार, सुतार या सर्वांसाठी आरक्षणाची जबाबदारी कोणी केली? बाबासाहेब आंबेडकरांनी केली. पण बाबासाहेब तो स्वीकारला असता तर ज्याप्रमाणे आपण बुद्ध झालो त्याप्रमाणे तर तेही आज स्पर्धा परीक्षेमध्ये मोठ्या पदावर गेले असते, परंतु अजूनही ते अंधश्रद्धेला सोडायला तयार नाही आहेत. आणि म्हणूनच तिथे अंधश्रद्धा आहे तिथे विकास होणे शक्य नाही आहे. जे काही देईल ते केवळ आमच्याही विद्यार्थ्यांनी बहुजन समाजानं स्वीकारला असता तर तेही आज प्रत्येक जण उठते ना आम्हाला बोलते, काय म्हणते बाबासाहेबांनी यांच्यासाठी केलं, ज्या महामानवानं सर्वांसाठी केलं. हे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर कशाच्या भावनेतून झालेले आहे सर्व आहे. आणि त्यामुळे या वातावरणानं या वातावरणानं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतायत. आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी कालही आंबेडकरच होते बाबासाहेब मैदानामध्ये. काल परवा परभणीचं प्रकरण घडलं, परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशीला मारून टाकलं पोलिसांनी. शेवटी उजागर कोणी केले ही केस? हा खटला त्या न्याय देण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरच धावून गेले, बाकी कोणी धावून गेला नाही. आजपासून आयुष्यामध्ये थोडा वेळ भेटला, थोडा वेळ काढा. निश्चितपणे आमच्या विद्यार्थ्यांना सांगणार आहोत की स्पर्धा परीक्षेचं निश्चितपणे अभ्यास करण्यामध्ये आणा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण इथे खूप वेळपर्यंत बसलात, निश्चितपणे तुमचा हा विचार, तुमचा दिवस गेले, मुंबईच्या वाटेवर कोण जाणार आहे? बाबासाहेबांची ही गरीब जनताच जाणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांच्यावर जास्त माझा विश्वास आहे. आपणही आपणही बाबासाहेबांचा विचार पुढे नेण्यासाठी घेतलं. सर्वांना मी धन्यवाद देतो. जय भीम, जय बुद्ध, जय.
गरजेचं असते आणि मिळालेल्या संधीचं सोनं करणं हे आपल्या हातामध्ये असते आणि या संधीचं सोनं करण्याचा मी आयोजकांच्या आणि माझ्याकडून भीमरायांना वंदन करण्याकरिता मी दोन ओळी बोलते शेवटच्या. तर कोणते आकाश हेतू आम्हा नेले कुठे, कोणते आकाश हेतू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे, तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे, या भराऱ्या आमुच्या ही पाखरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. तर कार्यक्रम.